गावरदेव हार विठ्ठल.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीनिमित्त सद्यस्थितीत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी व वारकरी हे पंढरपूर येथे भेटण्या दर्शनासाठी रवाना झालेले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी व वारकरी यांच्यामध्ये सहभागी होऊन पालखीचं दर्शन घेणार आहोत. आता आपण पालखी सद्यस्थितीत तरडगाव ते फलटण या मार्गावर चालत आहे. तर आपण त्या ठिकाणी जाऊन आजचा व्हिडिओ हा पालखीचा असणार आहे आपला. तर मी तुम्हाला पालखीच्या ठिकाणी गेल्यानंतर वारकरी कशा पद्धतीने पाल वारीचं नियोजन असतं ते संपूर्ण आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण फलटण लोणंद या मार्गावर आहे. आता या मार्गावर इथून सर्व दिंड्या आपल्या दिसत आहे. सगळ्या दिंड्या इथून आता इकडे पंढरपूरकडे जाणार आहे.
या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी आमच्या परिवारातर्फे वारकऱ्यांची सेवा घडावी या उद्देशाने सेवा करण्यात आली व त्याचा लाभ आम्हाला मिळाला. मित्रांनो, ज्यावेळेला दिंडी बघितली आणि दिंडीमध्ये वारकऱ्यांचा पायी चालण्याचा उत्साह व त्यांचा आनंद हे बघितल्यानंतर मलाही या दिंडीमध्ये सहभागी होण्याचा मोह झाला आणि मीही परिवारासह या दिंडीमध्ये सहभागी झालो आणि पायी चालण्याचा मनसोक्त आनंद लुटला.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
लागत सोन्याचं वासिंग लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, सोन्याचं वासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं वासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं वासिंग लगीन देवाचं लागत.
डोळा बाई डावा उडतो डोळा, डोळा बाई डावा, गेला हरी पुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, उमेना गोकुळात बावा, उडतो डोळा, डोळा बाई डावा, उडतो डोळा, डोळा बाई डावा. खरंच सर आवाज आवाज पवार सर आवाज. रमती कुंजवनी बाला, असावा तिथे नंदलाला. उडतो डोळा, डोळा बाई डावा. कुणाशी केला तरी दंगा, मला येऊन जनी सांगा. डोळा, डोळा बाई डावा. राधा घरात जर नाही कुणी जा संग यास पाहे. पडा खाली येऊन डोही धरून नाग लवलाई, त्यात काढला कृष्ण पावा. डोळा, डोळा बाई डावा, उडतो डोळा, डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, उमेना गोकुळात बाबा. पंढरपुरात पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पत्रिका दिल्या देशोदेशावर, राजा भीमकाची होते रुक्मिणी उपवर. लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंग किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवा.
केशवा कामानजे कामानजे अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
डोळ्यात भरलाय तुकोबा, मनात भरलाय ज्ञानोबा, डोळ्यात भरलाय तुकोबा, मनात भरलाय ज्ञानोबा, मुखात भरलाय विठोबा बयासत नाचत, मुखात भरलाय विठोबा बयासत नाचत, मनात भरले पंढरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बयासत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बयासत नाचत. तुझ्यासाठी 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 आले मला काना रे, तुझ्यासाठी आले मला काना रे, तुझ्यासाठी आले मला, तुझ्यासाठी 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 आले मला.
हे बघा माऊलींचा अश्व, मानाचा नगरखाना म्हणतात. प्रचंड उत्साहात ज्ञानोबा माऊलींची पालखी ही पंढरपूरकडे रवाना होत आहे. आता जवळच पालखी येणार आहे. पालखी खूप जवळ आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी पालखी येणार आहे. इकडून पालखी ज्या वेळेला येईल त्यावेळेला या इथे लोकांनी पालखीच्या आगमनासाठी फुलांचा वर्षाव करणार आहे. आपण बघू शकता क्रेनच्या सहाय्यतेने, क्रेनच्या मदतीने हे फुलं सोडणार आहे पालखीवर. पालखी आता थोड्याच वेळात पालखी येईल इथे. पालखीचं आग- आगमन होणार आहे आता थोड्याच वेळात.
गावरदेव हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बोल रे सब संतन की
जय.
जय हरी.
जय.